के गद्दारों को,
जूते मारो.
छत्रपति के गद्दारों को,
जूते मारो सालो को.
छत्रपति के गद्दारों को.
आज परिषदेमध्ये अबू आझमी यांनी ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं, त्याचा निषेध करण्यासाठी सर्वप्रथम आम्ही भूमिका मांडलेली होती, सत्ताधारी पक्षाने मांडलेली होती. या भूमिकेविषयी मतभेद असायचं काहीच कारण नाही. ज्या पद्धतीनं अबू आझमी यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं, या औरंगजेबाने छत्रपती शिवरायांना त्रास दिला, धर्मवीर संभाजी महाराजांना छळ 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 करून मारलं, वध केला, अशा औरंगजेबाचं मला असं वाटतं या महाराष्ट्रात काय देशात कोणी समर्थन करू शकत नाही. अबू आझमीला विरोध सगळ्यांनीच केला, सत्ताधाऱ्यांनी केला, आम्हीही केला. सभापतींनी सत्ताधाऱ्यांना जास्त भूमिका मांडू दिली, विरोधी पक्षाला भूमिका मांडू दिली नाही. कारण जेवढे अबू आझमी दोषी आहेत तेवढेच प्रशांत कोरटकर दोषी आहे, तेवढेच राहुल सोलापूरकर दोषी आहे. या प्रशांत कोरटकरांनी थोर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना ज्या पद्धतीनं धमकी दिली, छत्रपती शिवरायाविषयी उद्गार काढले, कोणताही मराठी माणूस, हिंदू माणूस, भारतीय माणूस हे सहन करू शकत नाही. राहुल सोलापूरकर यांनी सुद्धा ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांचा इतिहास विकृतपणे मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला बक्षिसी दिली गेली. पुणे महापालिकेनं त्यांना सांस्कृतिक विभागाचं जे मंडळ आहे त्याच्यामध्ये त्यांना स्थान दिलं. याचाच अर्थ अबू आझमी असेल, प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, या सगळ्या एकाच नाण्याच्या बाजू आहे. अबू आझमीला विरोध केला, परंतु प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरला सत्ताधारी पक्षाचे लोक समर्थन देतात का, हा प्रश्न आमचा होता. कारण अबू आझमीवर कारवाई करावी तशी राहुल सोलापूरकरवर कारवाई झाली पाहिजे, प्रशांत कोरटकरवर कारवाई झाली पाहिजे. पण प्रशांत कोरटकराला संरक्षण कोण देतं, राहुल सोलापूरकरला कोण संरक्षण देतं? तर हे सरकार देतं, महायुती सरकार देतं. छत्रपतीचा अवमान यांनी केलेला आहे. अबू आझमीवर कडक कारवाई केला, त्याचं करावी, त्याला सदस्यत्व त्याचं काढून घेतलं पाहिजे. तसंच प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. परंतु सरकारने या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर विषयी कोणती भूमिका व्यक्त केली नाही. उलचेपीची भूमिका सरकारने घेतली. याचाच अर्थ सरकार छत्रपती शिवरायाचा अपमान करणारे प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांना संरक्षण देतात, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज सभागृहाचं कामकाज स्थगित झालेलं आहे. आम्ही सगळ्यांनी सातत्याने हा आवाज उठवला, परंतु सभागृहात आम्हाला बोलू दिलं गेलं नाही. कारण अबू आझमी तर दोषी आहेत, अबू आझमीवर कारवाई झालीच पाहिजे, परंतु सत्ताधारी लोक प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर विषयी कोणी बोलायला तयार नाही. ती भूमिका विरोधी पक्षाला मांडायची होती, ती सभागृहात मांडू दिली गेलेली नाही.
आपल्याला एक मिनिट, एक मिनिट, पूर्ण पूर्ण ऐकून घ्या. आपल्या सगळ्यांना मुद्दाम सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्यांचं पद हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनात्मक पद आहे आणि सभागृहाचे नेते आणि विरोधी पक्ष नेते हा त्यांचा मोठा तिथे सन्मान असतो. ते उभे राहिले तर त्यांना बोलायला दिलं पाहिजे. आता अशा आतापर्यंतच्या 75 वर्षाच्या प्रथा परंपरा आहे. स्वतः आमचे विरोधी पक्ष नेते अंबादासजी दानवे उभे राहिले आणि त्यांनी स्थगन मांडत होते. स्थगन अबू आझमीवर कारवाई करायचा होताच, त्याबरोबर या दोघांवरही कारवाई करायचा स्थगन होता. पुन्हा एकाच्या यांनी ज्या पद्धतीने तो मांडण्याचा प्रयत्न केला, हे मुद्दाम सांगण्याचं कारण असं, त्यांना बोलूच दिलं नाही, त्यांचा माईक बंद करण्यात आला, आम्हा कोणालाही बोलू दिलं नाही. सभागृहाचे नेते माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आले, आम्ही सगळे शांत झालो कारण सभागृहाचे नेते आले. त्यांनी संपूर्ण औरंगजेब आणि याच्या सगळ्या गोष्टी सांगत असताना त्यांनी त्याचा उल्लेख केला, अबू आझमीचा उल्लेख केला, आम्हीही अबू आझमीचा निषेध केला. आमच्या बाकावर बसून त्याला शासन झालंच पाहिजे असं ते म्हणाले. त्याबरोबर त्यांनी आणखीन एक वाक्य वापरलं, ते असं म्हणाले की अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे महामानव आहेत, छत्रपती शिवाजी महाराज हा जनतेचा राजा आहे आणि त्यांचा त्याने अवमान केलाय. हे तेव्हा त्यांनी सांगितलं. राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर या दोघांनाही अशाच प्रकारचा गुन्हा केलेला आहे आणि म्हणून आम्ही विरोधी म्हणून आमची ती मागणी मांडण्यासाठी आम्हाला जराही त्यांनी बोलू दिलं नाही. नाव फक्त घेतलं, भाई जगताप तुम्ही बोला, आणि माईक बंद केला. मी बोलायला लागलो, मला आश्चर्य वाटतंय, आम्हाला प्रत्येकाला 20-20, 25 वर्ष झाली या सभागृहामध्ये, खालच्या सभागृहापासून वरच्या सभागृहापर्यंत सरकारी याचे मंत्री महोदय याच्यामध्ये वेलमध्ये, म्हणजे बाकीचं सभासद तर सोडाच, मंत्री सगळे तिकडे वेलमध्ये येऊन ज्या पद्धतीने तिथे तो धिंगाणा घालत होते, मला मोठं आश्चर्य वाटतंय की अशा प्रकारचं चित्र महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये कधीही घडलेलं नव्हतं. याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि जो आपण न्याय अबू आझमीला लावणारा लावलाच पाहिजे. छत्रपतींच्या विरोधामध्ये ब्र काढणाऱ्यांना, औरंगजेबा बाबतीमध्ये, औरंग्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचे भलामण करणाऱ्यांना कदापि महाराष्ट्र माफ करणार नाही, देश माफ करणार नाही. परंतु ज्या छत्रपतींच्या बाबतीमध्ये कोरटकरने ज्या काही हे केलेले आहेत, वक्तव्य केलेलं आहे, ज्या पद्धतीने सोलापूरकरने हे केलेलं आणि त्याला सरकारने त्याच्यावर गुन्हा तर दाखल झाला नाहीच, परंतु त्याला प्रमोशन दिलंय. आज पुणे महानगरपालिकेमध्ये सांस्कृतिक विभागाचा तो सदस्य बनतो, म्हणजे यांचा या सगळ्यांचा काय चाललेलं आहे, काय विचार याच्या मागे आहे, हा 12 कोटी जनतेला जाणून घ्यायचा आहे. मला आणखीन एक गोष्ट मुद्दाम या ठिकाणी सांगावंसं वाटेल, ही जी प्रवृत्ती आहे आणि आमचं तर म्हणणंच आहे की अबू आझमीचा बोलावता धनी कोण सांगा. तुम्ही अबू आझमीने हे पत्त आज जे काय वक्तव्य केलंय किंवा काल परवा जो काय बोललाय त्याचा बोलावता धनी कोण? ज्या पद्धतीने या सरकारमध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा आज आला, 4 महिन्यापासून तुम्ही सगळ्यांनी हे केलं, पाठपुरावा केला, आम्ही विरोधी म्हणून पाठपुरावा केला, परंतु काल परवाचं जे सोशल मीडियामध्ये जे आलं त्याच्याने सगळ्यांचं काळीज पिळवटून गेलं आणि त्याच्यावर आज कारवाई झाली, त्याचा आज राजीनामा घेण्यात आलेला आहे. परंतु या देशाच्या लोकशाहीचा स्तंभ आमच्या न्यायालयाने ज्याला शिक्षा ठोठावलेली आहे तो माणूस कसा काय इथे हे राहू शकतो, मंत्री राहू शकतो? याच्या अगोदर सुद्धा महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडल्या आणि आमचं सरकार असताना, आमचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असताना एका आमच्या मंत्र्यावर महिलेच्या याच्या बाबतीमध्ये आरोप झाला, त्याचा राजीनामा घेण्यात आला. एका आमच्या मंत्र्याला याने या कोर्टाने दंडित केलं, त्याचाही राजीनामा 24 तासामध्ये आम्ही घेतला. याला नैतिकता म्हणतात. ही नैतिकता जे आज ते सांगत आहेत ती नैतिकता नाही आणि म्हणून या दोघांवरही देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अबू आझमीवर तर झाला पाहिजेच पाहिजे, परंतु प्रशांत कोरटकर आणखीन सोलापूरकर, राहुल सोलापूरकर या दोघांवरही तशाच पद्धतीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमची विरोधी पक्ष म्हणून आमची मागणी आहे. आमचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न केला गेला आहे वरच्या सभागृहामध्ये, त्याचा आम्ही जाहीर शब्दामध्ये निषेध करतो.
आज एक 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 एक
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आज महाराज शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा आराध्य दैवत म्हणून आम्ही महाराष्ट्र मानतो. आज सभागृहामध्ये विरोधी पक्ष म्हणून आम्ही छत्रपतीचा अपमान करणाऱ्यांच्यावर कारवाई करावी, म्हणजे अबू आझमी असतील, सोलापूरकर असतील, कोरटकर असतील, अशी मागणी करणार आहे. आणि ती करण्याचा ठरलेले असताना सत्तारूढ पक्षाकडून फक्त औरंगजेबाच्या बाबतीमधला झालेल्या अबू आझमीवर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं सर्वांवर कारवाई करू. आज दुर्दैवाने अशा प्रकारची कारवाई करण्याचा कुठेही उल्लेख झालेला नाही. म्हणजे सरकार एकतर्फी अशा प्रकारचं वागतंय असं आम्हाला दिसतंय. आमचं म्हणणं आहे कोरटकर असतील, अबू आझमी असतील आणि त्याचबरोबर राहुल सोलापूरकर असतील, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जो महाराष्ट्राच्या आमच्या छत्रपतीचा अपमान करेल त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे.
देशद्रोहाचा गुन्हा.
आणि मला वाटतं जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत सभागृहामध्ये आम्ही आंदोलनाची भूमिका घेऊन महाराष्ट्राचा स्वाभिमान राखण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करू, एवढंच आम्हाला इथं सांगायचं.
क्या कुछ कहेंगे आज आप लोगों को जो है, क्या विपक्ष को सरकार दबाने का प्रयास कर रही है? अबू आजमी का मुद्दा हो या छत्रपति शिवाजी महाराज के अपमान का मुद्दा हो, क्या विपक्ष को दबाया जा रहा है?
सरकार जो है विपक्ष को दबाने की पूरी कोशिश कर रहा है, क्योंकि जिस प्रकार हम भूमिका रख रहे हैं, सरकार इस भूमिका को स्वीकार करने में पीछे रह रही है. अबू आजमी ने जिस प्रकार वक्तव्य किया, औरंगजेब का समर्थन किया, इसका विरोध हमने किया है. अबू आजमी पे कार्रवाई करनी चाहिए.
हमने मांग की है.
हमने ऐसी मांग हाउस में की, लेकिन सही बोले तो विरोधी पक्ष, विपक्ष ने ज्यादा बात करने की जरूरत रहती तो यहाँ सत्ताधारी पक्ष ज्यादा बात कर रहे हैं और सभापति भी उनको ज्यादा चांस दे रहे हैं. सही मायने में देखा जाए तो विपक्ष को ज्यादा चांस देने की जरूरत रहती है, लेकिन अबू आजमी के साथ ही प्रशांत कोरटकर, जिसने नागपुर से इतिहास के संशोधक इंद्रजीत सावंत जी को धमकी दी थी, राहुल सोलापुरकर जो अभिनेता है, जो एक्टर है, उन्होंने जिस प्रकार छत्रपति शिवाजी महाराज के पराक्रम के बारे में गलत बात कही थी, हम समझते हैं अबू आजमी दोषी है, उसके साथ प्रशांत कोरटकर दोषी है, राहुल सोलापुरकर दोषी है. ये तीनों को सरकार ने एक साथ कड़ी से कड़ी कार्रवाई करनी चाहिए, ये भूमिका हमारी है. लेकिन सरकार अबू आजमी पे कार्रवाई की तो बात करती है, लेकिन प्रशांत कोरटकर और राहुल सोलापुरकर पे कार्रवाई करने की बात सरकार बिल्कुल करती नहीं है और ये भूमिका हम रखते हैं, इसलिए हमको सदन में बात करने से रोका जा रहा है. लेकिन अगर सदन में रोका गया तो हम आपके माध्यम से जनता में जाके ये भूमिका रखेंगे.
प्रशांत कोरटकर और सोलापुरकर की क्या सोची समझी साजिश है, जो वो स्टेटमेंट उन्होंने।
भाई, आपसे एक सवाल है, क्या आजमी का जो विवादित स्टेटमेंट है, क्या महाराष्ट्र में धार्मिक उन्माद पैदा करने का प्रयास किया जा रहा है क्या ऐसे नेताओं के द्वारा?
नहीं, ऐसा है कि देश भर, पूरे देश में अगर आप देखोगे तो इस तरह का धार्मिक उन्माद पूरे देश में उठाया जा रहा है, पैदा किया जा रहा है. लेकिन महाराष्ट्र की बात बहुत अहम होती है. ये वो महाराष्ट्र है जो छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र है, शाहू फुले अंबेडकर जी का महाराष्ट्र है. पूरा देश महाराष्ट्र को देखता है, आदर्श करके इस प्रदेश को देखा जाता है. वहां इस तरह की बातें जानबूझ के करने का पाप, ये प्रशांत कोरटकर हो या राहुल ये हो सोलापुरकर हो या अबू आजमी भी हो, ये सब लोग जो कर रहे हैं, इसका हम कड़े शब्दों में हम इसकी निंदा करते हैं, क्योंकि ये मेरे महाराष्ट्र की, ये छत्रपति शिवाजी महाराज की इस धरती की ये संस्कृति नहीं है. पर अगर इनके पास इतनी बड़ी ये है, सरकार है, मेजोरिटी है, सब कुछ है, लेकिन ये पहली दफा देखा गया है. हमने तो इनके दो दो सदस्य थे तभी उनको बात करने का मौका दिया.
महाराष्ट्र के सदन में ऐसा कभी भी नहीं हुआ कि विरोधी पक्ष नेता का पूरी तरह उसका माइक बंद किया जाता है, उसको बोलने के लिए नहीं दिया जाता है. विरोधी बेंच पे किसी को बोलने नहीं दिया जाता है. सभापति बैठे हैं, वो किसी पार्टी के नहीं होते, वो सदन के मुखिया होते हैं, उनको सदन चलाना होता है. यही डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी की हमारे संविधान में है और वही उनका जिम्मेदारी है. बट आज अगर वो देखा जाएगा तो पूरी तरह सिर्फ मंत्री लोग बात कर रहे थे. कैसे बात कर सकते? वहां बैठे हुए मंत्री लोग वेल में आ रहे थे, उनके सदस्य को जानबूझ के छूट दी जा रही थी और हमारा तानाशाही, पूरी तरह तानाशाही, और वो इस मुद्दे को लेके, छत्रपति शिवाजी महाराज को लेके कर रहे हैं, इसलिए इनका हम कड़े शब्दों में निंदा करते हैं.
एक फोटो आहे. फोटो.